बोला रे बोरे, काय घेता? डब्बा घेता, फटकी घेता का कलर?
फटकी नको रे बापा, फटक्यात मोकळा होऊन जातो माणूस, टाइमपास होत नाही काही नाही. आ घाम पडून जातो माणसाला, हारला की लगेच. जिंकला बी तर पैसे वय वय करता माणूस, दुसऱ्या ठिकाणी जाऊन बसतो आणि पुंगावून जातो परत.
मग डब्बा खेळा भो दिवसभर. नाही रे डब्या, डब्बा काय खेळतो, कलर खेळू मस्त. आण दे पत्ते पाहिले की चाल भो डब्बाल, वांदाच नाही. हा रे बरोबर आहे, भास्कर भाऊ म्हणते ते बरोबर आहे रे. ही फटकी बी नको आणि ते डब्बा बी नको, कलर खेळू आपण मस्त. पाच रुपये मांड, दोन रुपये चाल.
पाय रे भिकाऱ्याचे जातचे, तिकडे साले दोन दोन हजाराचे गोल कटोरा आले, हे बाडवे दोन दोन रुपये पाच पाच रुपये खेळून आले.
अरे का काही पट्टीचे खेळणार आहे रे हे, टाइमपास करताय फक्त आखाजी म्हणून. यांनी टाइमपास करणार दिवसभर.
अरे मग तरी बी पाच पन्नास तर मान ठेवा, वीस एक रुपये चाल ठेवा. निदान एखाद्या धावाचे हजार पाचशे तर जमा झाले पाहिजे. दिवसभरात दोन ढाबे झाले, दोन हजार तर कमवले गेले पाहिजे.
अरे यांले कमाईचे काय घेणं नाही या भडव्यांले. यांले पाच पाचशे नाही आले दिवसभर पेसून पत्ता भरपूर यांले. फक्त चुपचुप उभा राहतो आता माझ्या पाय हे रंग परेच खेळतील शंभर टक्के सांगतो तुले.
टाक रे भास्कर गुरु पत्ते रे, रंग पारे खेळू आपण. आणि उचला रे पत्ते रे आणि चाल रे टाकले रे, तुही चाले रे आधी रे. मावी नुसत्या रंडीवर कधी चाललो झाला ते रंडी धोका देऊन देते छिनालची. समोरच्या जो कधी बादशाह असला त्या डोनाल्ड ट्रम्प जो तर मग लफडा होऊन जाईन चला. कलर तर आहेच सला माझो, पण पंजाचाच आहे तो, पंजाच्यावर पत्ता नाही छिनाल. आता काय करा, समोरच्याकडे एक्का भेटला तर लंबा होऊन जाईन मग मी. दोन गुलमे पण चला कलर असला तर मग लफडा होऊन जाईन छिनालचा. परेल बी नाही छिनालची नुसते. काय करा झाला. आलो रे दोन रुपये रे पाहून, मी बी दोन रुपये रे टाकले रे.
मी गड्डी रे बोरे.
काय करा सला, हे गुलमे काय उमजू देणार नाही बहुतेक भाऊ मला. माझी उपाद नालो रे दोन रे, खेळा रे बरे गड्डी रे मी बी रे. मावे रंडी काय करते रे, काय जाऊ सुद्धा गड्डीत. हा पे रे मी रे.
का रे कोण मारतो डाव रे? इथे सगळे हाफ झाले, दोनच भडवे आता.
अरे शांताराम भाऊचं काही खरं नाही वाटत मला, तो फक्त जीव टाकले की जोर मारतो. चोट मारीन तर मफलर वाळाच मारीन चला वाढवा. आले छाती रेषे आले.
हे सरे गुलमे काही उमजू देणार नाही भाऊ. हे गुलम्यांच्या भरशावर जास्त खर्च करायला परवडणार नाही आता.
शो कर रे बोरे. कलर आहे रे शांताराम भाऊ. परेला शिंदे घेऊन जाय, नाही तर आण माल इकडे. त्या मायचे गुलमे जब्बू दिलाच सल्यांना मला. घेऊन जाय भाऊ, काहीच नाही माझं, दोन गुलमे फक्त. या बड्डे काही वरी जाऊ देता नाही मला.
पाय रे, माझा अंदाज बरोबर निघाला का नाही? मफलरवाल्याने मारला डाम. भेटले मफलरवाल्याला पाच सातशे रुपये डायरेक्ट शेती झाली त्याची.
अरे खेळापेक्षा तर पायाची मजा आहे झाली, लोक रिकामे पैसा खर्च करता हो.
मंडळी हो, पत्त्याच्या व्यसनापासून दूर राहा. एक दोन दिवसासाठी खेळायला जातो माणूस आणि व्यसन लागून जातं. काळजी घ्या. एक दोन दिवस गंमत म्हणून खेळलं तर चालेल, पण कायमचा नांद लागू देऊ नका. पत्त्याचा नांद एकदम बाद.
मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका रे भाऊ. सध्या सबस्क्राईब वाढून नाही राहिले आमच्या चॅनलचे, लोक नुसते पाहून घेऊन राहिले. करत जा रे भाऊ, विनंती रे बापा तुम्हाला रे, करत जा रे, तुमच्या जीवावरच कुदू राहिले आम्ही.